swami samarth सगळ्यांना. तर स्वामी समर्थ महाराजांचे महाराजांचं मी पारायण केलं होतं सात दिवसांचं. तर ते पारायण कसं केलं आणि ह्या पारायणाचं मी उद्यापन कसं केलं माझ्या पद्धतीने, म्हणजे थोडं वेगळ्या पद्धतीने पण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप अशा लहान सहान गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा व्हिडिओ आहे उद्यापनाच्या दिवशीचा. तर इथे माझं वाचन वगैरे झालं होतं, सगळी पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालं. त्यानंतर मी हा व्हिडिओ घेतला आहे. <clears throat> तर मी हे पारायण कसं केलं, तर शुक्रवारी म्हणजेच दत्त जयंतीच्या आदल्या आठवड्यामध्ये, मला वाटते अठ्ठावीस तारीख असेल, त्या दिवशी सुरुवात केली होती. सात दिवसाचं पारायण होतं आणि ग दत्त जयंतीच्या दिवशी ह्या पारायणाचा सत्तावीस तारीख होती, सॉरी. तर दत्त जयंतीच्या दिवशी ह्या पारायणाचं उद्यापन आलं होतं, म्हणजेच सातव्या दिवशी. आणि तसं पाहायला गेलं तर गुरुचरित्र पारायणाचं हे आठव्या दिवशी सांगता करतात आणि स्वामी समर्थ महाराजांचं हे मी सातव्या दिवशी उद्यापन केलं. तर कसं केलं, काय केलं <clears throat> तर सांगते. तर पारायण कसं केलं ते अगोदर सांगते. तर रोज एका दिवशी आपण पूजा मांडलेली असते पहिल्या दिवशी, त्यानंतर फक्त आपल्याला ती पूजा तशीच ठेवायची आहे सात दिवस. आणि त्यानंतर रोज एकवीस अध्याय जे आहेत तेवढे पठण करायचे आहेत. आणि म्हणतात की अकरा माळी जप करायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. पण अकरा वेळा जप करायला मला काही एवढं वेळ नव्हता, त्यामुळे मी खरंच सांगते एकच वेळा जप केली, म्हणजे एकच वेळा जपमाळ केलेली आहे आणि एकच वेळा तारक मंत्र म्हटलेली आहे. आणि तसं चांगलं आहे अकरा वेळा जरी म्हटलं तरी, अकरा वेळा जपमाळ केली तर एकदम अतिउत्तम आहे. पण मला जास्त एवढा वेळ नव्हता, कारण मुलं बाळं घरात सगळ्या गोष्टी कामं वगैरे, त्यामुळे मी एकदाच केले. आणि इथे आता मी वाचन करायला बसले. तर सगळ्यात अगोदर अष्टगंध महाराजांना लावून घेतला, ग्रंथाला लावून घेतला, जपमाळेला लावला आणि आपण स्वतःला लावायचा आणि ग्रंथाला नमस्कार करून वंदन करून सुरुवात करायची आहे वाचन करायला. तर एका बैठकीमध्ये आपल्याला एकवीस अध्याय पूर्ण पठण करायचे आहेत. <clears throat> तर मी एका बैठकीमध्ये संपूर्ण एकवीस अध्याय पठण करून घेतले. त्यानंतर जपमाळ झाली, तारक मंत्र झाला, आरती झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मला आता करायचा होता स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये काय काय बनवायचं आहे ते मी दाखवते तुम्हाला. आणि ह्या सात दिवसांमध्ये उपवास वगैरे काहीही करायचा नसतो.
आणि फक्त दोन टाईम आपण जे घरात स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा असतो आणि आपण तेच ताट जेवायला घ्यायचं असतं. आणि मला हे वाचन करायला किती वेळ लागला, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या सेवा करायला, तर मला फक्त दीड तास लागलेला आहे. दीड तासाच्या आतमध्ये सगळं माझं होऊन गेलं. म्हणजे दीड तासाला पाच एक मिनटं कमी असायचे आणि तेवढ्यातच माझं सगळं पठण वगैरे आरतीसहित सगळं व्हायचं. आणि जेव्हा मी फर्स्ट टाईम केलं होतं, पहिल्यांदा पारायण केलं होतं, तेव्हा मला खूप जास्त वेळ लागला होता, कारण प्रत्येक शब्द हा माझ्यासाठी नवीन होता आणि त्यामुळे मला खूप जास्त वेळ लागला. आणि त्यावेळी मी अकरा वेळा जपमाळ केली होती, अकरा वेळा तारक मंत्रसुद्धा म्हटले होते. त्यामुळं त्यामुळे मला त्यावेळी दोन तीन तास तीन तास लागले होते मला वाटते पहिल्या वेळी. <clears throat> आणि आता कसं झालं आहे, आपण रोज नित्यसेवामध्ये तीन तीन अध्याय पठण करतो, त्यामुळे आता सवय झाली आहे एकदम, त्यामुळे आता स वेळ जास्त लागत नाही, कमी वेळ लागतो. तर माझी पारायण करायची खूप इच्छा होती आणि महाराजांनी ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली, यातच समाधान आहे मला. आणि माझ्या दिव्यामध्ये फूल पण तयार झालं होतं, म्हणजे माझी जी काही सेवा असेल ती महाराजांनी स्वीकारली आहे, ती महाराजांपर्यंत पोचली आहे. तर इथे आता मी स्वयंपाक काय बनवला आहे, तर इथे आमटी बनवली आहे, पोळ्यांचा स्वयंपाक करतो आपण. <clears throat> इथे गुळवणी आहे आणि इथे पिवळ्या बटाट्याची भाजी. त्यानंतर इथे पीठ मळून घेतले, अजून पोळ्या करायच्या बाकी आहेत. आणि इथे छोट्या कुकरला भात लावला आहे, तिथं गरम असल्यामुळे मी काय ते खोलू नाही शकले. त्यानंतर इथे पुरण घेतले वाटून आणि आता नैवेद्य दाखवते. तर नैवेद्य कसं दाखवायचा इथे बघू शकता तुम्ही, दोन पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे, एका पोळीचा नैवेद्य दाखवायचा नसतो. आणि त्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि पानाचा देठ देवाकडे करायचा नेहमी. आणि ह्या पद्धतीत खाली मंडल काढलं आणि ताट ठेवलं आहे आणि ह्या पद्धतीत नैवेद्य दाखवून घेतला. <clears throat> आणि हेच जे ताटात आहे ते घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून खाल्लं तरी पण चांगलं आहे, किंवा मग घरात कोणत्याही एका माणसाने खाल्लं तरी पण चांगलं आहे. पण मी ते एका मुलाला जेवायला घातलं, त्याला ते ताट दिलेलं आहे जेवण जेवणासाठी. तर एका मुलाला जेवायला घालायचं आहे. आता इथे आरती कशी चालली तर ते सांगते. गुरुवारी गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होता.
आणि बऱ्याच लोकांना शंका असते की एका दिवशी दोन व्रतं केली तर चालतात का? हो चालतात, काहीच प्रॉब्लेम होत नाही. फक्त वेगळ्या रूममध्ये तुम्ही पूजा वेगळी मांडू शकता. एका रूममध्ये किंवा देव देवघरामध्ये दोन्ही पूजा मांडू नका. आणि इथे मी पाच वाजता मंदिरात पण जाऊन आले, दर्शन पण घेऊन आले महाराजांना आणि केळी ठेवून आले प्रसादासाठी. म्हणजे जेव्हा ही आरती होईल इथे आठ वाजता तेव्हा तो प्रसाद केळीचा वाटला जाईल. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता, त्यामुळे मग देवीला पण हा नैवेद्य दाखवला, म्हणजे वेगळा आपलं ताट. आणि सगळे देव सारखेच आहे असं समजून घे, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं आपण म्हणू शकत नाही की दोन्ही व्रतं केले तर चालतात का, असं काहीच प्रॉब्लेम नसतो. सगळे देव आपल्याला सारखे असतात, फक्त पूजा एका ठिकाणी मांडू नका, बाकी काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि मी एकाच मुलाला जेवायला घातलं. आता कसं असतं सिटीमध्ये, काही लोकं पाठवतात, काही लोकं पाठवत नाही, काहींना आवडतं तर काहींना आवडत नाही ह्या गोष्टी. त्यामुळे एकाच मुलाला जेवायला घातलं तरी पण चालतं, किंवा सात किंवा पाच जेवढे मिळतील तेवढी आपल्या इच्छेनुसार असतं. आणि त्याला आपण पैसे द्यायचे किंवा मग काहीतरी वस्त्र वगैरे काहीतरी आपण द्यायचं असतं. आणि खूप छान अशी माझी पूजा झाली त्या दिवशी, खूप मनाला भारी वाटलं. आणि त्या दिवशीचा दिवस माझा कुठे गेला कळालंसुद्धा नाही दिवसभर. पण एकदम कुठून एवढी ताकद येते माहीत नाही, पण अजिबात असं दमल्यासारखंसुद्धा होत नव्हतं. सात दिवस हा आठवडा कसा गेला माझा कळालंसुद्धा नाही मला. तर आता संध्याकाळ झाली आहे, तर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आकाशात बघू शकता चंद्र, पौर्णिमेचा चंद्र.